मिरजेत जुन्या वादातून चर्चजवळ असणारे एका सलून दुकानात गोळीबार, सलून दुकानाची अज्ञाताकडून तोडफोड, पोलीस घटनास्थळी दाखल. मिरज शहरातील चर्चजवळ एका सलून दुकानात गोळीबार करून सलून दुकानाची अज्ञाताकडून तोडफोड करण्यात आले. वडर गल्ली परिसरात जुन्या वादातून आज गोळीबाराची घटना घडली असून दोन गटांमधील जुन्या वैरातून ही घटना घडल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. गोळीबारामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून नागरिकांमध्ये चर्चा सुरू आहे. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाल्याचे वृत्त नाही. घटनेची माहिती मिळताच सांगली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे PI Satish Shinde आणि मिरज शहर पोलीस ठाण्याचे PI Kiran Raskar यांनी घटनास्थळी धाव घेतली. तातडीने पोलिसांनी परिसरात चोख बंदोबस्त वाढवून तपास सुरू करण्यात आले. या गोळीबारामुळे स्थानिक नागरिकांमध्ये तणावाचे वातावरण निर्माण झाले असून परिसरात पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आले आहे.